एकंदरीत इथे आलं ते मला समजलं. विश्वास आहे.
खासदार आहेत गौरव अनेक असे नेते त्यांनी सुद्धा केलेलं आहे त्यामध्ये. आणि भाजपचं एक धोरण आहे की पहिले मित्र संपवू आणि मग शत्रूकडे पाहू.
पण ह्याच्यावरती मी का उत्तर द्यावं? केलेलं विधान असेल, भारतीय जनता पक्षाची जे काय करायचे ते आम्ही केलं ना. भारतीय जनता पक्ष जेव्हा शिवसेना गिळायला लागली तेव्हा आम्ही बाहेर पडलो. भारतीय पक्षा पक्षाचं धोरण आहे वापरा आणि फेका किंवा वापरा आणि गिळा आणि ढेकर द्या. यातून शिवसेनेनं स्वतःचा बचाव करून घेतला. आता ज्यांना त्यांच्या त्या अजगरी जबड्यात जायचं असेल त्यांनी जावं. तो खालची शिवसेना आहे. हा गट तो गट म्हणजे शिवसेना कधीच नव्हती.
भाजपाचे
बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सुद्धा अनेकांनी आपले गट निर्माण केले बाहेर जाऊन. चार महिन्यात तुम्हाला दिसणारी नाही महाराष्ट्रामध्ये.
मग देशभरात मोदींची गॅरंटी देत आहे.
नाही मोदी व्हावं अशी लोकांची भूमिका आहे उत्तर प्रदेशमध्ये. आतापर्यंत मोदींनी वाराणसी असेल किंवा ते <clears throat> बडोद्यातून जिंकून आले, दोन दोन ठिकाणी जिंकून आले, पण स्वतः मोदी आणि त्यांच्या पक्षाला गॅरंटी नाहीये. ते आता काय गॅरंटी देणार देश की मोदी प्रधानमंत्री होत नाही?
एनडीए घटक के प्रहार जो बाहर निकले और आपके शिवसैनिक
क्या बोल रहे हैं आप, वापस बताइए.
एनडीए घटक से प्रहार के बच्चू कडू एनडीए घटक से बाहर निकले, आपका शिवसैनिक दिनेश बुब ये उम्मीदवार है, आपके तरफ से बगावत हुई, एनडीए की तरफ से बगावत.
देखिए, मे- मेरी जानकारी है दिनेश बुब ने पार्टी का त्याग पत्र दिया है. ये डेमोक्रेसी है, ये लोकतंत्र
विदर्भाने साथ दिला.
यासाठी त्याच्यामुळे अनेक भाकरे शरद पवार भूल चुके हैं उस पूरा एक्सपोर्ट करने वाले.